हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण तांदुळाची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, ही भाजी चवीला इतकी छान लागते ना, तर तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी नक्कीच जास्त खाल ही भाजी केली तर. तर बघा, इथे मी भाजी व्यवस्थित अशी निवडून घेतली आहे. जशी आपण मेथीची भाजी निवडतो ना, अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला ही भाजी देखील निवडून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी 2 गड्ड्या भाजी घेतली होती, 2 गड्ड्या मी निवडून घेतली आहे. तर बघा, ह्या भाजीला जास्त काही साहित्य देखील लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला देखील तितकीच छान लागते. तर आता त्यासाठी बघा, इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता ह्या भाजीसाठी ना कांदा हा थोडा जास्त घालायचा, म्हणजे ही भाजी छान लागते. तर बघा, कांदा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे, खूप जास्त बारीक देखील करायचं नाहीये. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, अगदी या पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी दोन्हीसुद्धा कांदे कट करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर इथे पाहू शकता, मी दोन्हीसुद्धा कांदे कट करून घेतले आहेत. आता त्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या आपल्याला अशा मोठ्या मोठ्या कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, इथे आता मिरच्या देखील मी कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा, इथे मी 2 कांड्या लसणाच्या घेतल्या आहेत, सोलून घेतल्या आहेत. आता आपल्याला मेथीच्या भाजीला किंवा मग तांदूळाच्या भाजीला, कोणत्याही पालेभाजीला लसूण जर जास्त घातला तर ती भाजी खायला तितकीच छान लागते. तर बघा, आपल्याला लसूण हा ठेचून घ्यायचा आहे. कुठल्याही भाजीमध्ये लसूण असं ठेचून टाकलं ना का त्याचा जो वास असतो ना तो छान असा भाजीमध्ये उतरला जातो. तर इथे पाहू शकता, लसूण मी छान असा ठेचून घेतला आहे. आता बघा, इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जो लसूण ठेचून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे.
त्यानंतर हिरवी मिरची आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता लसूण आणि मिरची आपल्याला एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायची आहे. लसूण आणि हिरवी मिरची अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घेतली. त्यानंतर बघा बारीक कट केलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा कांदा देखील आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा परतते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा कांदा इथे मी 1 मिनिटभर परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला ही भाजी 2 पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतली. त्यानंतर ही आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे. बऱ्याचदा भाजीला बघा बरीच माती असते, त्यामुळे ती छान अशी व्यवस्थित धुवून घ्यायची, नाहीतर मग ती भाजी आपल्याला कचकच अशी लागते. आता इथे संपूर्ण भाजी मी कढईमध्ये घालून घेते. त्यानंतर बघा ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा आता ही भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. आता भाजी दिसताना जास्त दिसते, पण तिला बघा थोडी वाफ लागली का मग नंतर ती भाजी कमी होते. तर बघा इथे भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मीठ आपल्याला बेतातच घालायचं, कारण की नंतर भाजी आपल्याला दिसताना आता जास्त दिसते, पण नंतर ही भाजी कमी होते. तर बघा मीठ घातल्यानंतर ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता भाजी टाकताना ना निथळून टाकायची, कारण की तिला त्या भाजीला स्वतःचं असं नंतर पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाण्याचा थोडासुद्धा वापर करायचा नाही आहे. आता ह्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी बारीक गॅसवरती बघा शिजवून घ्यायची आहे. आता यावरती झाकणसुद्धा ठेवायची काही गरज पडत नाही, पालेभाज्या ह्या पटकन शिजल्या जातात. तरी ते पाहू शकता 5च मिनटं झाली आहेत आणि आपली भाजी बघा शिजली आहे. आता इथे बघा भाजीमधलं पूर्णपणे पाणी देखील आपलं आटून गेलं आहे. आणि इथे थोडीशी अशी वलसरच मी भाजी ठेवणार आहे. अशी वलसर भाजी खायला ना खूप छान लागते. जर तुम्हाला कोरडी हवी असेल तर तुम्ही आणखीन 1 मिनिटभर ही भाजी अशीच ठेवा. तर बघा कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.